Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पैठण तालुक्यातील बिडकीन येथील दुर्गा प्रायमरी इंग्लिश स्कूलमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाळेचे संस्थापक ओमप्रकाश जयस्वाल यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांनी शाळेपासून ते बिडकीन बसस्थानक येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांची वेशभूषा करून रॅली काढण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यावरती मुलांनी भाषण केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोवाडे, काठी फिरवणे, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. नागरिकांनी लहान मुलांचे नृत्य व कला बघण्यासाठी मोठी गर्दी केलेली होती. यावेळी शाळेचे संस्थापक ओमप्रकाश जयस्वाल, सचिव राजेंद्र जयस्वाल यांच्या उपस्थितीत शाळेतील सर्व शिक्षकवृंद यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.